आज reiki Diksha घेण्यासाठी कराडहून मधुरा देशपांडे इथे आलेली आहे आणि तुझा खूप छान योग आला मधुरा.
नमस्कार.
मला पण तुला रेकीची दीक्षा देऊन खूप छान वाटलं. असं वाटलं की साक्षात गणपती बाप्पा तुला आशीर्वाद देत आहेत, शिवशक्तीचे तुला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. माझ्या स्वतःचा तुला दीक्षा देतानाचा अनुभव खूप छान होता. तुझा जर तू अनुभव इथे सांगितला तर खूप छान होईल.
हो, मला इतका सुंदर अनुभव आला आज. काही नाही, या मॅडमनी मला दीक्षा दिली, पण ती एक दीक्षा नसून तो एक वेगळा काय वाटलं ते मी सांगूच शकणार नाही. इतका सुंदर अनुभव आला, स्वतः समोर आहेत असं. देवळात सुद्धा आजपर्यंत मी हा अनुभव घेतला नाही. जेवढे ते माझ्या समोर होते, मी त्यांना ते सगळं वाहिलं, हे सगळं मी स्वतः अनुभवलं की माझ्या डोळ्यातलं पाणी पण थांबत नव्हतं. इतकं अखंड म्हणजे की ते असे म्हणजे काय म्हणतात समोर आहे, तर मी त्यांची खरोखरची पूजा करते. म्हणजे म्हणजे त्यांचं शरीर शरीर मी त्यांचं अनुभवलं. आत्तापर्यंत नुसती अशी मूर्ती अनुभवली होती, आज मी त्यांचं शरीर अनुभवलं. हे खूप वेगळा अनुभव होता आणि इतकं सुंदर वाटलं. आणि नंतर मग ते मला आता ब्लू प्रकाश दिसायला लागला. हे सगळे गेल्यानंतर मंदिर खूप असं वेगळं होतं, चढायचं परत उतरायचं, हे मी आजपर्यंत कधी मंदिर बघितलेलं नाही, जे माझ्यासमोर आलं. सगळं असं वेगवेगळं वेगळंच की जे मला आजपर्यंत नव्हतं काही माहिती. पण इतका असा वेगळा अनुभव आला की माझ्या अंगावरती काटे आले, माझे हात गरम झाले, आत्तासुद्धा गरम आहेत हात माझे, अजूनही गरम आहेत थोडेसे, घशाला कोरड पडली थोडीफार, आणि डोळ्यातलं पाणी अजूनही सुद्धा थांबायचं नाव घेत नाही, इतकं डोळ्यात पाणी अजूनही येते. खूप वेगळा अनुभव होता हा, खूपच छान वाटलं. आणि दीक्षा म्हणजे ती वेगळीच आहे. दीक्षाच म्हणतात म्हणजे जे ते आता म्हणतात दीक्षा म्हणून, पण मला तर त्यांनी साक्षात देव देव परमेश्वर त्यांनी मला समोर दाखवला की जो मी आजपर्यंत फक्त मूर्तीत बघितला, आज मी तो साक्षात परमेश्वर बघितला. सगळी माझी म्हणजे मला असे खूप असा वेगळा अनुभव आहे हा. मला प्रकाश मला खूप सुंदर प्रकाश दिसला. आधी मला असं काय काय ब्लू दिसला, स्काय ब्लू दिसला, नंतर तो मला डार्क डार्क होत मला एकदम डार्क ब्लू झाला. त्याच्या अशी मध्ये अशी काय काय येलो रेडिश असा मध्ये असा त्याला राऊंड शेप होता आणि मग त्याच्या साईडनं सगळा ब्लूइश प्रकाश असा बराच वेळ होता तो प्रकाश, बराच वेळ असा खूप वेळ असा छान अनुभव होता. आणि एकदम वेगळ्या युगात जणू आपण नाही पृथ्वीवर, असं कुठंतरी वेगळंच होतं आपण. म्हणजे काय कुठं होतं कुणाला माहीत, स्वर्गात तर नव्हतंच पण पृथ्वीवर पण नव्हतं, कुठे मध्येच होतं. पण छान अनुभव आला हा. साक्षात परमेश्वराचं दर्शन मला तुमच्यामुळं घडलं, सगळ्यांमुळं घडलं. सगळ्यांचे आभार, खूप खूप आभार.
खूप छान मधुरा, आज अंगारिका चतुर्थीच्या दिवशी तुझा इतका छान योग आला. आणि मी फक्त एक मधली आहे. आपले वासंती ताई अभ्यंकर आपल्या ज्या ग्रेट रेकीच्या ग्रँड मास्टर आहे, मला असं वाटतं त्यांचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. आणि माझी जी इच्छा आहे, वासंती ताईंचं जे स्वप्न आहे की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर व्हावा, तर ते स्वप्न मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि छान तुला आज बाप्पांचे आशीर्वाद मिळाले आहेत, शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळाले आहेत आणि मी जसं सांगितलं की पार्वती देवींचे आणि हनुमानजींचे पण तुला आशीर्वाद मिळाले आहे. तर हे आशीर्वाद तुला नेहमी कायम मिळू दे, वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुला तुझ्या पाठीशी राहू दे, अशी माझी दत्तगुरू माऊलींना प्रार्थना. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt, Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.